Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. महाराष्ट्रात मेट्रो रेलमध्ये भरती निघालेली आहे. वेतन 28,300 ते 2,20,000पर्यंत असणार आहे आणि वयोवर्ष 18 ते 40 वर्षापर्यंत असणार आहे. अर्ज फी काहीच नाही. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. पण ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे ऑफिशियल नोटिफिकेशन. नोटिफिकेशन आली आहे मुंबई मेट्रो रेल कॉर्पोरेशन लिमिटेड इथनं आणि तुम्ही पाहू शकता, प्रोफेशनल्स आणि एक्सपिरियन्स्ड कॅन्डिडेटसाठी ही पोस्ट असणार आहे. रेग्युलर पोस्ट आहे, कॉन्ट्रॅक्च्युअल पोस्ट आहे आणि डेप्युटेशन बेसिस अशा पोस्ट आहे. प्रत्येक पोस्टसमोर लिहिलेलं आहे की ती कॉन्ट्रॅक्च्युअल आहे, रेग्युलर आहे का डेप्युटेशन आहे. तर चला आता पाहूया. डेप्युटेशन जनरल मॅनेजर ऑपरेशन्स पाहू शकता, सॅलरी पण दिलेली आहे. रेग्युलर डेप्युटेशन असणार आहे, एक अनरिझर्व पोस्ट असणार आहे. डेप्युटी जनरल मॅनेजर ऑपरेशन पुन्हा पाहू शकता, सॅलरी, रेग्युलर डेप्युटेशन एक. असिस्टंट जनरल मॅनेजर कॉन्ट्रॅक्च्युअल 5 वर्ष, एक post vacant. Assistant general manager contractual 5 वर्ष, दोन post vacant. Assistant general manager safety contractual असणार आहे, एक वर्ष, सॉरी, एक पोस्ट आहे. असिस्टंट जनरल मॅनेजर पुन्हा कॉन्ट्रॅक्च्युअल 5 वर्ष, एक पोस्ट वेकंट आहे. Assistant manager contractual 5 years, एक पोस्ट वेकंट आहे. Assistant manager operation contractual 5 years, एक पोस्ट वेकंट आहे. डेप्युटी इंजिनियर कॉन्ट्रॅक्च्युअल 5 वर्ष, एक पोस्ट वेकंट आहे. ज्युनियर इंजिनियर दोन, कॉन्ट्रॅक्च्युअल 5 वर्ष, एक पोस्ट वेकंट आहे. तर टोटल 11 पोस्ट आहे आणि तुम्ही पाहू शकता एज आणि क्वालिफिकेशन 1 सप्टेंबर 2024पर्यंत असलं पाहिजे आणि detail advertisement with rules, eligibility, instruction, filling above official वेबसाईटवर मिळणार आहे. ऑफिशियल वेबसाईटची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. रजिस्ट्रेशन 14 सप्टेंबरपासून सुरू होणार आहे, जे की झालेलं आहे आणि 12 ऑक्टोबरपर्यंत तुम्हाला अप्लिकेशन करायचं आहे. त्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता की प्रत्येक पोस्टसाठी त्यांनी व्यवस्थित इथे सगळं दिलेलं आहे. जसं Deputy General Manager Operations, grade pay, scale pay पाहू शकता, 80,000 ते 2,20,000पर्यंत, एक अनरिझर्वड कॅटेगरी, एक पोस्ट आहे. या डेझिग्नेशनसाठी मॅक्सिमम 40 वर्ष असणार आहे आणि एज रिलॅक्सिंग असणार आहे डिझर्विंग इंटरनल डेप्युटेशन कॅन्डिडेटसाठी. ठीक आहे. क्वालिफिकेशन पहा, full time bachelors Degree in electrical, mechanical, electronics and telecommunication engineering, bachelor degree in PCM and government recognized and reputed university. Mandatory पहा, इथे दिलेला आहे. एक्सपिरियन्स जो मॅन्डेटरी आहे तो 6 वर्षाचा senior scale officer having total 6 years of experience. Group एमध्ये मिनिमम 2 वर्ष post qualification experience in desirable domain or post or बघू शकता इथे एवढं सारं रेलेवंट दिलेलं आहे. तर हे सगळं पोस्ट आणि क्वालिफिकेशन, त्यानंतर experience, age, number of post, grade, pay scale वगैरे सगळं सगळ्या पोस्टसाठी अगदी स्वतंत्र दिलेलं आहे. त्यानंतर आपण पाहत आहोत रिक्रुटमेंट गाईडलाईन, सिलेक्शन प्रोसिजर कसं असेल. तर पहा, ज्या लोकांनी अप्लाय केलेलं आहे त्यांना पर्सनल इंटरव्ह्यूसाठी बोलवले जाईल. त्यानंतर शॉर्टलिस्टेड कॅन्डिडेट्सचा पर्सनल इंटरव्ह्यू होईल. त्यानंतर जे शॉर्टलिस्ट कॅन्डिडेट होतील त्यांची एलिजिबिलिटी, एक्सपिरियन्स रेलेव्हंट फील्डमध्ये घेऊनच त्यांचा शॉर्टलिस्ट कॅन्डिडेटची लिस्ट बनवण्यात येणार आहे. त्यानंतर स्क्रुटिनिटी बॉन्ड पाहू शकता तुम्ही. तुम्हाला बॉन्ड लिहून द्यायचा आहे आणि अमाऊंट द्यायची आहे. पहा, ग्रेड E4 आणि 7साठी 2 लाखचा बॉन्ड द्यायचा आहे लिहून आणि ॲप्लिकेबल ट्रेनिंग कॉस्ट 43,000 3 वर्षाकरिता बॉन्ड लिहून घेणार आहे. E1 E3साठी 1,50,000 आणि 43,000 ॲप्लिकेशन कॉस्ट आहे, ही 3 वर्षासाठी लिहून घेणार आहे. W5 W8 50,000, 22,000 training 3 वर्षासाठी हा बॉन्ड लिहून घेणार आहे. ठीक आहे. जर डेप्युटेशन बेसिसवर जर तुमची अपॉइंटमेंट झाली तर बॉन्ड तुम्हाला नाही ॲप्लिकेबल. रिझर्वेशन अँड रिलॅक्सेशन इथे दिलेलं आहे, पाहू शकता तुम्ही एज रिलॅक्सेशन. त्यानंतर पे स्केल अलाउन्सच्याबद्दल दिलेलं आहे. आता आपण पाहूया अप्लाय कसं करायचं आहे. तर ऑफिशियल वेबसाईटवर जायचं आहे, करिअर्सवर जायचं आहे, तिथे नंतर रिक्रुटमेंट ॲडव्हर्टिजमेंटवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर valid email ID, phone number असणे आवश्यक आहे आणि तुमचा फॉर्म तुम्ही भरायला घ्यायचा आहे. जेव्हा तुम्ही फॉर्म भरून झाल्यावर तो पाठवाल, ॲप्लिकेशन भरून झाल्यावर तुम्ही पाठवाल, तेव्हा <clears throat> scan copy of updated resume, passport size photo, त्यानंतर तुमच्या सगळ्या रिसंट पेस्लिपची PDF त्या ॲप्लिकेशनसोबत पाठवायच्या आहे. त्यानंतर तुम्ही जी पोस्टल ॲड्रेस आहे तो असा व्यवस्थित लिहून पाठवायचा आहे आणि तुम्ही कोणत्या पोस्टसाठी अप्लाय करताय ते सुद्धा इथे ठळक लिहून पाठवायचं आहे. इम्पॉर्टंट पॉईंट्स इथे दिलेली आहे, ॲप्लिकेशनची डेट दिलेली आहे, ॲप्लिकेशन फी काहीच नाही आहे, 0 आहे. त्यानंतर आपण इथे एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन पाहू शकतो, डेक्लरेशन पाहू शकतो. आपल्याला हे भरून द्यायचं असतं आपण जिथे कुठे फॉर्म भरत असतो. तर अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवनवीन व्हिडिओ सकट, तोपर्यंत धन्यवाद.